Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
चरीव सह परिसरात शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा फटका. हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात, शेतकरी चिंतेत. चरीव परिसरात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अचानक आल- झालेल्या या पावसानं शेतात उभं असलेलं भात, वरई, उडीद, नाचणी, भाजीपाला यासारखे पिकं पाण्याखाली गेलेत. हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात गेल्यानं शेतकऱ्यांचे हातचं पीक निसटल्यानं ते चिंतेत आहे. शेतकऱ्यांनी पिकांवर केलेला खर्च आणि मेहनत वाया गेल्याची स्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी पाण्याचा निचरा न झाल्यानं पिकं कुजण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील कापणीस तयार झालेले सोयाबीन आणि भाजीपाला पूर्णपणे ओलाव्यामुळे खराब होण्याच्या मार्गावर आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढवलंय. स्थानिक प्रशासनानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून तातडीनं मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतात. तात्काळ नुकसानाचे पंचनामे करावेत, पीक विमा योजनेअंतर्गत त्वरित मदत द्यावी अशी शेतकरी मागणी करतात. चरीवसह परिसरात सध्या शेतकरी आपले पीक वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतात. मात्र निसर्गाच्या या अनिश्चित पावसानं त्यांच्या आशा पुन्हा एकदा ओल्या केल्या. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.